मी या तिन्ही लाडक्या कलाकारांना विनंती करते, त्यांनी कृपया मंचावर यावं आणि एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांना आपण मंचावर आमंत्रित करूया. आपले सगळे आवडते कलाकार, ज्यांना आपण टीव्हीवर नेहमी बघत असतो, ज्यांनी फक्त Maharashtra लाच नाही तर जगभरातल्या marathi प्रेक्षकांना खळखळून हसवलंय आणि आज ते इथे आपल्या सगळ्यांना हसवण्यासाठी उपस्थित झाले आहेत. आपले अतिशय आवडते लाडके कलाकार, प्रसिद्ध अभिनेते श्री भरत गणेशपुरे, अभिनेत्री Shreya Bugde आणि अभिनेते Chinmay Udgirkar, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. त्यांना मी मंचावर सन्मानपूर्वक आमंत्रित करते. मी, अ, मंचावर आमंत्रित करते श्री भारत गणेशपुरे, Shreya Bugde आणि Chinmay Udgirkar या तिघांनाही मी विनंती करते की आपण कृपया मंचावर यावं आणि आपण एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. टाळ्यांचा आवाज मंचापर्यंत पोहोचला पाहिजे. दिलखुलास टाळ्यांनी या तिघांचंही मंचावर स्वागत करूया. ज्यांना बघण्यासाठी आपण उत्सुक होतो, आतुर होतो, त्या तिन्ही कलाकारांचं आगमन झालं आहे. मी माननीय टेकचंदजी सावरकर यांना विनंती करते, त्यांनी श्री भारत गणेशपुरे यांचं स्वागत करावं. माननीय टेकचंदजी सावरकर यांना विनंती करते, त्यांनी आपल्या शुभ हस्ते भारत गणेशपुरे यांचं स्वागत करावं आणि आदरणीय सावरकर ताईंना विनंती करते, त्यांनी आपल्या शुभ हस्ते Shreya Bugde यांचं स्वागत करावं आणि श्री भारत नंदनवार साहेबांना विनंती करते, त्यांनी Chinmay Udgirkar यांचं स्वागत करावं. माननीय टेकचंदजी सावरकर श्री भारत गणेशपुरे यांचं स्वागत करतायत. श्रीमती सावरकर ताईंना विनंती करते, त्यांनी Shreya Bugde यांचं स्वागत करावं आणि नंदनवार साहेबांना विनंती करते, त्यांनी Chinmay Udgirkar यांचं स्वागत करावं.
त्यानंतर सगळं झाल्यानंतर Dhamal Comedy होणार आहे.
वाट बघा पब्लिक.
समस्त अतिथींना आणि आपल्या सगळ्या आवडत्या अभिनेत्यांना विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते या बुकलेटचं अनावरण करावं. बेसा पिपळा नगरपंचायतचा दुसरा वर्धापन दिवस आपण साजरा करतोय आणि या नगरपंचायतीनी जी काही अफाट अशी कामगिरी केली आहे त्याचा आढावा घेणारी एक पुस्तिका प्रकाशित करण्यात येते. मी टेकचंदजी सावरकर, भारत नंदनवार सर आणि या तिन्ही कलाकारांना विनंती करते त्यांनी आपल्या शुभ हस्ते या बुकलेटचं अनावरण करावं. बेसा पिपळा नगरपंचायतीचा दुसरा वर्धापन दिवस आपण साजरा करतोय आणि त्यानिमित्त या नगरपंचायतीने केलेल्या कार्याचा आढावा घेणारी ही पुस्तिका प्रकाशित करण्यात येते. मनपूर्वक धन्यवाद. मी सन्माननीय कलाकारांना विनंती करते की आपण बॅकस्टेज जाऊ शकता. मनपूर्वक धन्यवाद. आपण यांच्या धमाल कॉमेडीचा आस्वाद घेणार आहोत, सगळे खळखळून हसणार आहोत. तुर्तास बॅकस्टेज आपण त्यांना जाण्याची परवानगी देतो आहे आणि यानंतर कार्यक्रम पुढे आपण सुरू करणार आहोत. मंचावर उपस्थित समस्त अतिथींना मी नम्र विनंती करते की आपण प्रेक्षकांमध्ये स्थान ग्रहण करावं.
नया है जोश, नई है उमंग,
ब्लड डोनेशन की उठी है तरंग, कदम से कदम मिलाना है, आशा का दीप जलाना है.
डोनेट करो ब्लड, यही है असली स्वैग. सो वाइब्रेट करो ब्लड डोनेट, क्योंकि लाइफ is good.
या कार्यक्रमाकरिता कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या कामठी मौदा विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार सन्माननीय टेकचंदजी सावरकर साहेब, तसेच सर्व माजी ग्रामपंचायत सदस्य, मा पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. तसेच आमच्या बेसा पिपळा शहरातील सगळे नागरिक या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झाले. आ दोन वर्ष आपल्याला बेसा पिपळा नगरपंचायत होऊन झाली. या बेसा पिपळा नगरपंचायत करण्यात सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब महसूल मंत्री तसेच पालकमंत्री नागपूर व अमरावती जिल्हा यांनी आणि सन्माननीय टेकचंदजी सावरकर साहेबांनी अथक परिश्रम घेऊन नगरपंचायतची स्थापना केली. नगरपंचायतच्या स्थापनेनंतर निधीचा ओघ आपल्या बेसा पिपळा शहराकडे वळवला आणि या दोन वर्षात जवळपास ऐंशी करोड रुपयाचे कामं आपण बेसा पिपळा नगरपंचायतच्या माध्यमातून केले. त्यामध्ये बेसा पिपळा शहरातील रस्ते असो, नाल्या असो, गार्डन असो, त्यासोबतच नाविन्यपूर्ण म्हणून ज्येष्ठांकरिता विरंगुळा केंद्र, तसेच बॅडमिंटन कोर्ट, जलतरण तलावाचे काम आपण सुरू केलेले आहे, बॅडमिंटन कोर्टचे काम आपण सुरू केलेले आहे आणि बेसा तसेच पिपळा येथील दोन्ही स्मशानभूमीचे काम सुद्धा पूर्णत्वास येत आहेत. एक नागपुरातील सगळ्यात चांगलं असं सॅनिटेशन पार्क म्हणजे घनकचरा व्यवस्थापन केंद्र आपण या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. तर या माध्यमातून जो निधी आपल्याला शासनाच्या माध्यमातून सन्माननीय बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून, सन्माननीय सावरकर साहेबांच्या माध्यमातून प्राप्त झाला, त्या निधीचा योग्य उपयोग करून अतिशय चांगले काम आपण नगरपंचायतच्या माध्यमातून राबवलेले आहेत. आणि नगरपंचायत बेसा पिपळा स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही नगरपंचायतने असं ठरवलेलं आहे की आम्ही Maharashtra त पहिल्या नंबरवर आलो पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहे. त्याकरिता आपल्या बेसा पिपळाच्या नागरिकांचे सहकार्य लाभतच आहे. तरी सर्वांकडून अशी अपेक्षा करतो की त्यांनी आणखी सहकार्य केल्यास आपण बेसा पिपळा शहर Maharashtra त स्वच्छतेच्या बाबतीत नक्कीच नंबर वन बनेल अशी मला अपेक्षा आणि आशा सुद्धा आहे. त्यामुळे सर्वांचे मी धन्यवाद करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद. आणि यानंतर श्री टेकचंदजी सावरकर यांना मी विनंती करते त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
नगरपंचायत बेसा पिपळा वर्षपूर्ती आणि वचनपूर्ती अशा या वर्धापन दुसऱ्या वर्षाला आणि प्रथम दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये प्रामुख्यानं उपस्थित आमचे सर्व सहकारी, या नगरपंचायतचे प्रशासक माननीय नंदनवार साहेब, त्यांची संपूर्ण टीम, खरं म्हणजे आज आणि उद्या आपल्याला वेगवेगळ्या गाण्याची, मला वाटते हवा येऊ द्या अशा प्रसिद्ध कार्यक्रमाचे कलाकार आता आपल्याला या ठिकाणी आलेले होते. वर्षा उसगावकर येणार आहेत आणि अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाची या ठिकाणी मेजवानी आपल्याला आज आणि उद्या मिळणार आहे. बहादुरा नगरपंचायतचे आमचे सीओ चिखलकुंदे साहेब सुद्धा कार्यक्रम पाहण्यासाठी आले आहेत. त्याच्या कारण असं आहे की काही दिवसानंतर त्यांना पण कार्यक्रम घ्यायचा आहे, याच्यापेक्षा सुंदर कसा करता येईल याच्यासाठी ते पण आले आहेत. मी एवढाच सांगेल, दोन वर्षाच्या पूर्वी आपण याची
Any time is a good time for multi-asset allocation funds. Invest in a mix of equity, debt, gold and silver through one fund.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme-related documents carefully.
ऐंशी कोटी रुपयाचे कामं चालू आहेत असे सीओ साहेबांनी सांगितलं आहे. मित्रांनो, एक गोष्ट खरी आहे की आम्ही ठरवलेलं आहे की या बेसा पिपळा एरियाला Maharashtra तला अति अति सुंदर संत गाडगे बाबाच्या विचाराच्या, संत तुकडोजी महाराजाच्या विचाराच्या सर्वात सुंदर, स्वच्छ, निर्मल ही नगरपंचायत करण्याच्या दृष्टिकोनातून पावले आम्ही टाकत आहोत. काही लोकांना प्रश्न पडला असेल की निवडणुकीच्या पूर्वी सातशे सोळा कोटी रुपयाची आपली गटर लाईनच्या मुख्यमंत्री देवेंद्रजी बावनकुळे साहेब यांच्या हस्ते आपण भूमिपूजन केलं होतं. मी पर-, परवाच एन I टीचे चेअरमॅन यांच्याशी भेटलो आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आठ दिवसात त्याचा वर्क ऑर्डर मिळणार आहे आणि साऱ्या प्रोसेस पूर्ण झालेल्या आहेत आणि मार्च महिन्याच्या सुरुवातीला तो गटर लाईनचा काम सुद्धा सुरू होणार आहे. आणि म्हणून पिपळा बेसाची हद्द सुद्धा येणाऱ्या काळात वाढवण्याचा प्रयत्न आहे. आणि ही जर हद्द वाढली तर निश्चितपणानं ही जी नगरपंचायत आहे, मुंबईला लागून ज्या पद्धतीनं नगरपंचायती होत्या, आज ते महानगरपालिकेत रूपांतर झालेलं आहे. त्याच पद्धतीनं आपल्या या भागाला नागपूर तर महानगरपालिका आहे, पण नागपूरच्या बराबरीनं बेसा पिपळा ही महानगरपालिका येणाऱ्या काळात झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण असं आहे की आज जो ग्रामीण भागातला आणि शहरी पेरी अर्बन एरियाचा लोंढा जो आहे तो लोंढा बेसा पिपळ्याकडे वळलेला आहे. आणि हा बेसा पिपळा या जिल्ह्यातला सर्वात सुंदर, मगाशी मॅडमनी सांगितलं की आता प्लॉट कुठे बघायचा, फ्लॅट कुठे बघायचा, तर प्रत्येकाला वाटतं की बेसा पिपळा एरियात आपण गेल्याशिवाय आपला भविष्य चांगला नाही. आणि म्हणून हे सुद्धा येणाऱ्या काळात आमचा संकल्प आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही, मी एवढाच सांगेल की आपला सहकार्य असाच राहू द्या. कुठल्याही कामात जर सहकार्य असला, भाजपचे कार्यकर्ते असतील, दुसऱ्या पार्टीचे कार्यकर्ते असतील, या ठिकाणची जनता असेल, आपण सहकार्य करा, आपले उरलेले काम आम्ही करू आणि स्वच्छतेच्या प्रती जागरूक राहून Maharashtra तली एक नंबरची स्वच्छ सुंदर नगरपंचायत बनवण्याचा सर्व मिळून प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा या नगर परिषदेचे सीओ प्रशासक नंदनवार साहेब यांना सुद्धा त्यांचे अभिनंदन करतो. निश्चितपणानं त्यांच्या पाठीवर केलेल्या कामाबद्दल छाप ही आमच्याकडून नक्की आहे, एवढंच बोलतो आणि आपल्या या ठिकाणी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद आदरणीय टेकचंदजी सावरकर आणि श्री भारत नंदनवारजी. मी आपल्याला विनंती करते आपण प्रेक्षकांमध्ये स्थान ग्रहण करावं. यानंतर एक सुंदर असं गणेश वंदना नृत्य आपण बघूया आणि त्यानंतर आपण गाण्याच्या कार्यक्रमाला पुन्हा एकदा सुरुवात करूया.
मी कलाकारांना विनंती करते त्यांनी कृपया मंचावर यावं आणि ग्रीन रूम समोर ज्या व्हॉलेंटियर्सनी आणि प्रेक्षकांनी गर्दी केली आहे, माझी त्यांना नम्र विनंती आहे की कृपया कलाकारांना आपण आत्ता भेटण्यासाठी गर्दी करू नये. गणेश वंदना घेऊन आपण कार्यक्रमाची सुरुवात करतोय. या सगळ्या कलाकारांचं जोरदार टाळ्या वाजवून मंचावर स्वागत करूया.